बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना मराठा समाजाचा विरोध. सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. नांदेड लोकसभा निवडणूक संदर्भात प्रचारासाठी आलेल्या माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना मराठा समाजाचा विरोध. गोंडा तालुका अर्धापूर येथे नांदेड लोकसभा निवडणूक संदर्भात अशोकराव चव्हाण गावात आले असता मराठा आंदोलकांनी त्यांचा प्रचंड विरोध केला. तसेच चव्हाण यांना गावात येऊ देणार नसल्याचे सांगितले. यावेळी आंदोलकांचा आक्रोश पाहता अशोक चव्हाण यांनी देखील गावातून काढता पाय घेतला. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.